जळगाव शहरात गुन्हेगारी सत्र सुरूच आहे. शनिवारी रात्री हॉटेल कमल पॅराडाईजजवळ एका 30 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृत तरुणाचे नाव आकाश पंडित भावसार असून तो अशोकनगरचा रहिवासी होता. आकाश ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करत होता. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी रात सुमारे 11 वाजता आकाशला त्याच्या पत्नीच्या नातेवाईकांनी हॉटेल A1 जवळ गाठले. काही तरुणांनी धारदार शस्त्रांनी त्याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात आकाशच्या मांडीवर, छातीवर आणि गुप्तांगाला गंभीर जखमा झाल्या. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. आकाशला तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. आकाशच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय अधिकारी संदीप गावित, स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक बबन आव्हाड यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांनी जिल्हा रुग्णालयात धाव घेतली. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला असून या प्रकरणी चार संशयित तरुणांची नावे समोर आली आहे. पोलीस सध्या त्यांचा शोध घेत आहे. विशेष म्हणजे ही त्या शनीपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत काही महिन्यापूर्वी झालेल्या किशोर पाटील या तरुणाच्या खून झालेल्या ठिकाणापासून काही मीटर अंतरावरच घडली आहे. या घटनेमुळे शनीपेठ परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शनीपेठ हद्दीत अनेकदा हाणामाऱ्या झाल्या असून पोलिसांच्या वचक नसल्याने या घटना असल्याचे बोलले जात आहे. जळगावातील या वाढत्या गुन्हेगारीला लगाम कधी लागणार, असा प्रश्न आता नागरिक विचारत आहे. Zaki Ahmad, Khandesh Times news, Jalgaon.